हाय हॅलो नमस्कार सर्वांना, श्री शिवाय नमस्तुभ्यं. आज पाहणार आहे आपण सुजीपासून ढोकळा कसा बनवायचा. तर बघा, मी एक वाटी दही घेतलेलं आहे, खट्टे दही घ्यायचं हं? आणि म्हणजे ढोकळा व्यवस्थित येतो म्हणून. आणि एक वाटी आपण पाणी घ्यायचं त्याच्यात, दह्यामध्ये एक वाटी दही आणि एक वाटी पाणी, आणि याच्याने मिक्स करून घ्यायचं चांगलं, म्हणजे अशी ताक बनवून घ्यायची आपण. हा ढोकळा एकदम मस्त suji स्पंजी आणि मस्त मऊसर बनतो. आणि त्याच्यात आपण आता मीठ टाकून घेऊ चवीनुसार आणि मिक्स करून घेऊ. चांगलं मिक्स करून घेणे. आणि त्याच्यात आपण आता एक कप आणि suji घेऊ, बारीक suji घ्यायची. जर तुमच्याकडे जाड suji असेल तर त्यांना थोडंसं मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आणि suji टाकून मिक्स करून घेणे. चांगलं मस्त मिक्स करून घेणे. मिक्स करून एका साईडला ठेवून द्यायचं दहा पंधरा मिनटासाठी आणि आपण chatni तयार करून घेऊ. हे चटणीसाठी थोडे पॅनमध्ये मी शेंगदाणे घेतले, शेंगदाणे टाकायचे, थोडं लसूण टाकायचं, काश्मीरी लाल मिर्च आणि दही घेतलेलं आहे एक चम्मच, मीठ घ्यायचं चवीनुसार आणि साखर एक चम्मच. थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये पेस्ट करून घ्यायची. ही आपली chatni तयार झाली. आणि जे आपण आता मिश्रण ठेवलेलं होतं सुजीचं, त्याच्यात आता थोडंसं अद्रक खिसून घ्यायचं. अद्रक खिसल्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि मिक्स करणे. मिक्स झाल्यावर एक ताट घ्यायचं आणि ताटाला तेल लावून घ्यायने, असं खोलगट ताट घ्यायचं आणि कढई आपण गरम केलेली आहे, त्याच्यात आपण पाणी टाकलेलं आहे आणि एक पाकीट इनो घेतलेला आहे मी एक कप सुजीसाठी. त्याच्यात थोडं पाणी टाकून चांगलं असं फेटून घ्यायचं. चांगलं फेटल्याने चांगले आपला ढोकळा एकदम मस्त स्पंजी बनतो मग. आणि जे आपण तेल लावलेलं आहे ताटाला, त्या ताटात टाकून घेणे. हे बघा, जसं मी करते ना तसं करून घेणे. आणि वरून थोडी काळी मिर मिरची पूड आणि थोडं काश्मीरी लाल मिरची टाकून घेणे.
हे बघा, आपण आता कढई ठेवलेली तापवायला, खाली प्लेट ठेवायची, त्याच्यावर हा ताट ठेवायचा आणि झाकून घ्यायचं. तरी वीस पंचवीस मिनटं झालेले आहे आपल्याला, ढोकळा झालेला आहे आपला. हे बघू शकता तुम्ही. तर बघायचं चाकूने की झालेला आहे का नाही, आणि ते खाली ठेवून थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत आपण खमणचा तडका घेऊ. मी तेल टाकलेलं आहे, त्याच्यात मोहरी टाकायची. मोहरी तडतडली की मग त्याच्यात हिरवी मिरची टाकली मी एक. तरी लहान मुलं असतील तर हिरवी मिरची टाकू नका तुम्ही. आणि जिरं टाकलेलं आहे, थोडंसं कढीपत्ता आणि हा आपण तडका याच्यावर टाकायचा खमणवर. हे बघा, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही टाकू शकता. तेल कमी जास्त तुमच्या हिसाबे तुम्ही करू शकता. हे बघा, आपला ढोकळा किती मस्त दिसतोय. हे बघा, असं एका चमच्याच्या साहाय्याने सर्व दूर असं पसरून घ्यायचा तो तडका. जी फोडणी केलेली आहे आपण, फोडणी म्हणा तडका म्हणा. आणि चाकूने असे khaman आपण कट करून घेऊ. हे बघा, असं कट करून घेणे. हे बघा, आपलं आता khaman पण कट झालेलं आहे. आणि वरून थोडी कोथिंबीर टाकून घेणे. बघू शकता आपण आपलं khaman किती एकदम मस्त स्पंजी आणि मऊ झालेलं आहे. हे बघा, एकदा तरी माझी ही रेसिपी ट्राय करा. video आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.